नालायक. तो बाकी कट कर.
काय बेटा?
तुला माहिती आहे?
काय?
तुला बोलावनं कारण.
ते कोणचं?
एवढंच करतात मी तुला बोलाव.
हा.
काय सांगस, घरमात बसतस, घरमात बसतस.
मग?
काय? बाहेर काय वस्तू तुला माहिती नाही.
मग बरोबर आहे ना.
तुला माहिती आहे का?
काय?
त्या तेवढा करता तुला माहिती आहे का?
हा.
या.
हा, राम राम काका.
काय रे बेटा संजय?
बरं आहे ना?
बरं आहे बेटा.
कोण हो? हा?
मन भावना पोरे आहे, मना डिकरा आहे तो.
तुमना डुकरा आहे? डिकरा म्हण रे.
बाबा, हा. याल म्हणा उभा राय म्हणा.
उभा.
हा? उभा राय म्हणा, उभा.
अरे उभा आहे रे.
हा?
उभा आहे ना रे. एवढं एवढं हात पाय राहतात. हा, बरं आहे काका?
बाबा, हा? भाऊले ना आपला हा, कुराडमा फिरू द्यावा नाही, हा?
हा?
आपला कुराडमा भाऊले फिरू द्यावा नाही म्हणतो.
हा. का बरं?
कुत्रा तो टाकतील ना.
हा, बरं आहे काका?
बरे बेटा, बरे, बरे, बरे.
तुम टाइमले काय युरिया खत कमी पडी गई का?
हा, बरं आहे काका?
बरे बेटा, बरे, बरे.
बरं सर.
आनंदमय.
बाल बच्चा?
एकच रात रे.
बच्चा चांगला आहे, बाल शिलगाई दिला काय पुढे जावय.
म्हातारा म्हातारी?
आनंदमय.
बुड्डा पाटी?
एकच रे.
एकच आहे?
हा.
म्हातारा म्हातारी बी येतच नाही त्याले, म्हातारा मुतारी.
बरं आहे काका?
बरे, बरे, बरे.
काका हो.
काय बेटा?
मन वहिनी बरी का?
तुम्ही, हा? काय?
मन वहिनी बरी का म्हणताय?
मी तुला कोण आहे?
काका.
मन घरनी बाई.
वहिनी.
नालायक, हरामखोर, लाज वाटत रे तुले काकान बायको वहिनी म्हण. काढू, काढू, काढू का?
नको, तुला पायमा जोडा येत, नको.
दे का ना बाबा, याला काय लाज वाटत का?
हा ना.
खुशाल काकान बायको वहिनी होय. काढू, काढू.
नको, आप्पाकडे जोडा येत त्या, नको ना.
अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा. काकानी बायको अक्कड. तो बाकी नाही शकत कर.
काय आहे ना?
तुला माहितीये का?
काय?
तुला बोलावं कारण.
ते कोणचं?
कार्ड इले कार्ड.
कोण?
तुना भाऊसनं.
काय लिखिले?
कार्डमा लिखित आले की पाहुणा, आम्ही बारानी उष्टी माई राहलो.
एसटी म्हणावं.
आणि ते येवा शहर आहोत बी.
मग?
तू एक काम कर, खाट, गादी, झावर, पलंग सर्व घरमा ठी दे.
हा.
दारले कुलूप लायले आणि तू नदीवर दोन दवाल निघी जाय.
त्याचं स्वागत कोण करी?
तुना भाऊ येतील, त्यासनं उद्घाटन मी करतो.
असं आहे का?
बाकी बाहेर काही नको.
बरं.
मला दोन्ही दोन्ही साला भलता चिकट येतो आणि ते एसटीमा यावत नाही, एसटीमा भाडं जास्त लागस. त्या नक्की डुक्कर गाडीमा येतील, बस स्टँडवर जास आणि त्यासना रस्ता देखस. मला दोन्ही दोन्ही साला येतील, देखस त्यासना रस्ता.
अरे कालूराम, या आजू घर काय सोडत रे, फिरपारी घरमा घुसत, फिरपारी घरमा घुसत. अरे जगमा काय जाऊन देख रे, जगनी आवा देख रे.
जगन काय देखस भो, नव नव लगीन व्हायले बायको सोडत नाही आते.
काय फिर, हा?
नव नव लगीन व्हायले बायको सोडत नाही म्हणता आते.
तू ना नव नव लगीन होले का भैया, बाकी लोक कुवारा फिरा, तुले का मला हवी?
मग? मला का बरं?
मला विचार असा राहणार, दिवाळी जोडी लागी ते बहीण गाव जाई हो म्हणतो.
बापरे, बहीण लगीन करता का तू?
अरे मांगला चालली जंगे लगीन करता तू कुठे झाला रे?
हा?
कुठे झाला तू?
सुरूत जायला होतो, सुरूत.
हो, बांगी सुरूत ना. त्याचा लदा माझ्या भाऊ आजूबाजून 10 खेळा पाहुणा मानता म्हणतो साधे गोट नाही भाऊ.
हा.
हा. अरे आपण एक पाहुणा जातो ना, अरे आपली बी कर्जी पास होते.
असं का?
पण तुला काय बोलावं?
मला का बरं हाक मारी?
अहो, महत्वाना प्रश्न, तू एक काम कर, 12 पडता पैसा लिहिले.
काय शिवा भाऊ, बाई मन बिडी पिवायला पैसा नाही रे भाऊ.
या आंदू आहे ते असं नाही तर नागान जोडू उघडे घ्या, तर सारे रुपये मला कुठे तसं काय नाही, माप 20 रुपये पडेल, त्याबद्दल काय वाद नाही.
हा.
या पैसा का वाद आला ना तर?
का बरं?
अरे आपण जर पाहुणा ना घाल, जर पाहुणा जर कितला बी श्रीमंत हो, कितला जर पैसा वाला, पाहुणा जर एक बाटली भरी, याले म्हणतात सगळा रीत आणि पद्धत.
हा, अर्धी आपले भरणीच भरणी. पद्धत.
एक काम कर.
काय?
आता शॉर्टकट मग पाय पाय जाऊ.
बहीण गाव कितला दूर आहे रे?
कुठं चोपडा तालुका मग गलंगी या आता पण मागे.
अरे एक काम करूत ना मग.
हा?
आपलं सामान एसटी मध्ये देऊत ना, आपण पाय पाय निघ जाऊत ना.
तो सामान तो तरी तरी.
अवघड आहे आपलं, आपण तरी आपलं तरी सामान. चल.
या आता मागे.